माढा लोकसभामध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे, काय प्रतिसाद आहे, काय वाटतंय?
नाही, आत्ता जवळपास ॲव्हरेज साधारण सत्तावीस अठ्ठावीस टक्क्याच्या आसपास गेलेले आहे, काही ठिकाणी सतरा टक्के झाले. मला वाटतं की मतदान हे दुपारी ऊन खाली झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर मतदान वाढेल आणि लोकांचा प्रतिसाद मतदानाच्या ब कडे चांगला दिसतोय.
काय प्रतिस्पर्धी उमेदवाराचं काय आव्हान वाटतंय?
मी मागेही सांगितलं की को मला कोणाचंच आव्हान नाही आहे.
दादा, गेल्या निवडणुकीमध्ये आणि ह्या निवडणुकीमध्ये फरक काय वाटतो?
गेल्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये निश्चितपणे फरक आहे. गेल्या निवडणुकीमध्ये आम्ही जे काही शब्द दिले होते विकास कामांचे ते पूर्ण करून आज लोकांच्या समोर आम्ही उभा जातो. पाच वर्षापूर्वी जेव्हा आम्ही होतो तेव्हा लोकांना फक्त शब्द देऊ शकत होतो, आज शब्द दिलेले पूर्ण करून लोकांच्या समोर आज आम्ही भेटतो.
उत्तम जानकर यांनी आरोप केला आहे की पस्तीस कोटीच्या बनावट नोटा वाटण्यात आलेल्या आहेत आणि असा व्हिडिओ पण व्हायरल केला आहे.
व्हिडिओ थेट तुमच्यावर आरोप केलाय.
काय तथ्य आहे थेट?
आता ते उत्तम जानकर नावाचं एक प्रकरण तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राने बघितलेलं आहे. काल इथं, उद्या तिथं, सकाळी काय बोलेल, संध्याकाळी काय बोलेल, अतिशय म्हणजे एक प्रकारचं गिरगिट. त्याच्यावर काय मला नो कमेंट्स, म्हणजे आणि अशा खोटारड्या लोकांच्यावर उत्तर न देणं चांगलं आहे.
फलटणमधून एक चांगला रिस्पॉन्स मिळतोय असं समजतंय. काय फलटण माणमध्ये काय परिस्थिती आहे?
हे फलटण माणमध्ये बहुतांशी रेल्वे प्रकल्प असतील, रस्त्याची कामं झालेली आहेत, पाण्याचे कॅनल्स तिथं कामं आलेली आहेत. माणमध्ये पाणी प्रत्यक्षात पूजन आलेले आणि लोकांनी बघितले की दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणजे आदरणीय देवेंद्रजी असतील, मोदीजी असतील आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्यामार्फत जे आम्ही शब्द दिले होते ते प्रत्यक्षात आलेले लोकांनी बघितलेले आहेत आणि त्यामुळे लोक आशीर्वाद, मतदान म्हणजे लोकांचा आशीर्वाद असणार
सांगोला आणि जे शिंदे बंधूंचं मतदारसंघ आहेत, माढा, करमाळा, तिथली काय परिस्थिती?
आहे. सर, सांगोल्यामध्ये सुद्धा आमच्या सगळ्या गावामध्ये पाणीपूजन झालेले, बहुतांशी ठिकाणी पाणीपूजन झालेले आणि बहुतांशी प्रकल्पाला सांगोल्याच्या मंजुऱ्या मिळालेल्या आहेत. आणि तसंच माढा आणि करमाळ्यामध्ये सुद्धा दहेगावचं पाणी पोचलेलं आहे. म करमाळ्यामध्ये पोचलं आहे, माढ्यामध्ये खैराव मानेगाव नावाच्या सिंचन प्रकल्पाला मंजुरी झालेली आहे आणि बहुतांशी स लो प्रकल्प सर्व पूर्ण झाले, मोठ्या मोठ्या रस्त्याचे प्रकल्प पूर्ण झाले. लोकांचा त्या ठिकाणी मी बऱ्याच लोकांना भेटलो आणि लोकांनी मला सांगितलं की खासदार निंबाळकर साहेब खासदार पूर्वी को भेटत नव्हते, कुठंतरी पिकअपचं शेड किंवा लाईट यायची, पण तुमच्या रूपाने, मोदीजींच्या रूपाने सर्वसामान्य गोरगरिबाला सहा हजार रुपये असतील किंवा आता ते बारा हजार रुपये झाले असतील, घरकुल असेल, मोफत अन्नधान्य असेल, दुष्काळ निधी असेल, ह्या सर्व आयुष्यमान भारत योजना ह्या सर्व पोचल्या.
आणि सर्वसामान्य माणसांची काळजी देशाच्या पंतप्रधानांनी पाच वर्ष घेतली, त्यामुळे लो लोक खुश आहेत.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना माझं एकच आव्हान आहे की उश उन्हाची तिरीप खूपच जास्त आहे आणि मतदानाला येताना आपण छत्री, टोपी याची काळजी घ्यावी. उन्हाची सुरक्षितता घेण्याची पूर्ण काळजी, पुरेसं पाणी त्यांनी पिलं पाहिजे, डिहायड्रेशन नाही झालं पाहिजे मतदारांनी, त्याचंही काळजी घेतली. आणि वयस्कर वृद्ध लोकांना मतदानाच्या केंद्रापर्यंत आणता आलं पाहिजे आणि जर व्हीलचेअर सगळ्या सरकारने उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि वयस्कर लोकांची आपण सर्व तरुणांनी योग्य काळी काळजी घ्यावी, हेच माझं मतदारांना आव्हान आहे.
शेव शेवटच्या
चार जूनचा निकाल काय असणार आहे? चार जूनचा निकाल काय वाटतो?
चार जूनचा निकाल हा मागच्या निकालापेक्षाही भारतीय जनता पार्टी मोठा विजय साजरा करेल.
शेवटच्या दोन दिवसात भाजपकडून जोरदार प्रशासनावर दबाव टाकण्यात आला आहे. काही कार्यकर्त्यांना स्थानबद्ध करण्यात आले असा आरोप धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलेला आहे.
काही पैसे वाटप करण्यात आले गोरेगाव, कोरेगाव असे
साम दाम दंड भेद वापर करून अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे.
ते हे काय होतं, नाचता येना अंगण वाकडे. ज्या लोकांना विजय दिसत नाही आजच त्यांना माहिती ते हरणार आहेत, मग काहीतरी कारणं पुढं शोधून द्यायची.
बिनबुडाचे आरोप आहेत.
बिनबुडाचा.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.